काल आपण फुलवाती बघितल्या किती पटकन होतात. आता आज आपण आहे ना लांबवाती बघूयात. काहीच नाही आहे, हे बघा, नुसतं तुम्हाला प्रेस करायचं आहे आणि सरळ पॉम्पलेटवरच ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला पॅकिंगला परत परत ते पॉम्पलेट घ्या मग त्याच्यावर ठेवा गरज नाही. वात तयार झाली पॉम्पलेटवरच ठेवायचं, म्हणजे फास्टमध्ये होतात. आणि महिलांनी शक्यता व्यावसायिक म्हणून जॉईन करा, म्हणजे एक चांगला छोटा व्यवसाय चालू होतो तुमचा. आपल्याकडे तर जे मेंबरशिप आहे ती तर आहे साडेआठशे रुपयापासून. बरं, जर कुणी महिला एक व्यवसाय म्हणून जर याला बघतच असतील तर मोठा I D काढा पाच हजाराचा, म्हणजे काय होईल की त्यांना जास्त बेनिफिट पडतं, म्हणजे त्यांना मजुरी जास्त पडते त्यां त्या आय डीला आणि काम पण जास्त मिळतं. तीन चार प्रकार आहेत, आता आपण रोज एक एक पाहतच आहोत. लांबवात, फुलवात, वस्त्रमाळ, किती सोपं आहे बघा. ह्याच्यामध्ये काही चुकायचं पण तुम्हाला काही विषय नाही आहे. झालं, आपली एक पॅकेट तर तयार झालं है ना. आता हा व्यवसाय आहे, छान प्रकारे करू शकतात. एखादी महिला पाच हजार जर गुंतवत असेल तर महिन्याला तिला सात हजार रुपये कामाचे, पाचशे रुपये जाहिरातीचे आणि त्याचबरोबर जर तिने दुसऱ्या महिलांना रोजगार दिला, एका महिन्यामध्ये एकाच महिलेला जरी रोजगार दिला तर त्याचे वेगळे, म्हणजे जवळपास आठ हज आठ ते नऊ हजार रुपये ती महिना इझी कमवू शकते. आणि गुंतवणूक किती आहे तर फक्त आणि फक्त पाच हजार रुपये. ठीक आहे, तर लवकर लवकर जॉईन करा. साडेआठशे रुपयापासून आहे. माहिती घेण्यासाठी तुम्ही अधिक माहितीसाठी जो नंबर दिलेला असतो त्याच्यावर कॉल करू शकता. Thank you.